आता एक दिवसापूर्वी भेटलो आणि परत आज तालुक्याचा हा मेळावा संपन्न होतो. तालुक्याची बैठकीला एवढी गर्दी, एवढ्या मोठ्या संख्येने लोक तुम्ही सर्व जमलात, तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. सर्व कामं बाजूला सारून संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी हाक मारली, तुम्ही हो म्हणून उपस्थित राहिलात, म्हणून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. खरं म्हणजे शेवटच्या वक्त्याला बोलण्यासारखं काही शिल्लक राहत नाही. हे सगळ्यांनी आपल्या परीने अतिशय चांगले विचार व्यक्त केले. राजन, मला फक्त इकडे पाहिल्यानंतर समाधान आहे आणि ऐकल्याचं यासाठी समाधान आहे, मी घडवलं, पेरलं ते उगवलं. आणि ते पाहताना खरंच शेतकऱ्याला शेती चांगली आली, कणसं चांगली दिसली, कशी खुश होतात. तर आमच्या वक्त्यांचे बोल ऐकले मी, आनंद वाटलं. आता काय आपल्यासाठी बोलण्यासाठी नाहीये, तरी पण तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात, बोलावंसं वाटतं, भाषण करण्यापेक्षा हितगुज करावंसं वाटतं आणि तो करण्याचा मी प्रयत्न. या निवडणुकीत मला जरी मतदान करायला मतदानाला प्रवृत्त केलं, तुम्हाला जे पुण्य मिळणार आहे की तुम्ही ज्या खासदारासाठी मतदान केलं त्याच्यामुळे मोदी 400 पार होणार. मोदींनी सांगितलंय ना, 400 पार होणार. आज एक रत्नागिरी टाइम्स वाचला मी. ठीक आहे, आज म्हणतो उद्या जाणार रत्नागिरी, जाईन त्यांना भेटायला त्यांच्या कार्यालयात. काय लिहावं, कोणाबद्दल लिहावं, आजच्या मुलूक कोण, इथे लोक कार्यकर्ते कुठल्या विचाराचे, थोडा विचार करा ना. अरे आज जाहीर सभा घेऊ शकत नाही ते लोक. सांगितलं आता आमचा नेता येणार उद्धव ठाकरे आणि सगळं शिव्या घालायचं काम करून जाणार. काय सभा होत आहे तो आणि पेपरला देत आहे. निलेश 11 माणसं भाषण. मला यांना सांगायचं आहे, नुसतं सिंधुदुर्गात नाही, राज्यात नाही, देशात मी कुठे जरी गेलो आणि रस्त्यावर उभा राहिलो ना, 50-50च्या पेक्षा जास्त लोक उभे आल्याशिवाय राहत नाही.
मी नागपूरवरून गडचिरोलीला जायचो. एकदा राजेंद्र नेलं, बोला परत मी येणार नाही बोललो, ते सांगेन का. पण गडचिरोली जाईपर्यंत 3 तासात त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला लोक नारायण राणेला पाहायला. मी गाडी काच खाली काढायचो. शेतकरी शेतकरी शेती आहे. ही लोकप्रिय नारायण राणेचं कर्तृत्व नाही, माझ्या आई वडिलांची पुण्य आहे. आपल्या जिल्ह्यात धनगरवाड्यामध्ये पण ते लाभ जरी असल्या, उंच जरी वाड्या असल्या तर तिथे पण लाईट पोचवली मी. रस्ते, पाणी, वीज, शाळा, शाळेत पुरेसे शिक्षक. मी आलो तेव्हा शिक्षक कमी होते. आमचे मनोहर जोशी सर मुख्यमंत्री होते. 450 शिक्षक कमी होते जिल्ह्यात. एक निवेदन तयार केलं आणि गेलो, भेट माहिती दिली. ते म्हणलं सर 450 शिक्षक कमी, मग काय करू? काय नाही, सही करा, सही फक्त करा. अरे पण एकदम मी सांगतो सही करा, बाकीचं मी पाहिजे. हे होतं नेत्यांमध्ये आपली वोट होते. एखाद्या नेत्याला असं नाही म्हणत नाही, आजही नाही, बीजेपीचे नाही कोण म्हणत नाही, सही केली. तुम्हाला सांगतो या धामापूरवरून पाणी नेलं मी मालवण शहराला. का हो दत्ता सांग किती किलोमीटर बघा. पाणी नव्हतं, खारं पाणी मालवणकर प्यायचे, खारं पाणी. असं निवेदन केलं, गेलो, सरांचा वेळ घेतला. म्हटलं सर कोणी नव्हता कॅबिन, मला तुमच्या बाजूला यायचं. अरे बोल ना. नाही नाही, मला बाजूला यायचं नाही, त्यांना माहित नाही माझ्या हातात काय. म्हटलं सर हे लाल पेन बाजूला ठेवा, निळं, आणि या पेननी याच्यावर सही करा. त्यांच्याकडे तीन तीन पेन असायची, तीन. अरे सर, अरे मला वाचू दे. नको, वाचल्यावर तुम्ही सही करणार नाही. ही स्पेशल केस आहे, धामापूरवरून मालवण शहराला पाणी द्यायचं, चांगलं काम आहे. अरे पण ते कोर्टात केस जाईल. तुला काय जाईल तर मी पाहिजे, पण तुम्ही सही अगोदर करा, पाणी द्यायचं. ठीक आहे सर, काय करणार? अशी कामं केली कोणी करू शकत नाही. केली असती का सांगा? मालवण पहिला पावसाळा आला, मार्च मध्ये मी आमदार झालो आणि पूर आला. मला कळलं की बाबा देवबाग तारकर्ली गावात पाणी शिरलंय. मी गेलो तिकडे पाहायला म्हणून गेलो तर सगळ्यांच्या घरात पाणी, लोक घाबरून बाहेर. म्हणे दादा कुठल्याही क्षणी पूर आला तर आमचं अख्खा गाव पाण्याखाली जाणार, तीन बाजूला पाणी आहे.
ठीक आहे, मी स्पेशल रस्ता अगदी मालवणाच्या जो शेवटचं विठ्ठल मंदिर आहे तिथून ते देवबागच्या टोकावर एक रस्ता स्पेशल केस सँक्शन करून घेतला. काम केलं असं मी म्हणत नाही की या देशात तर कुठे एकदा मी खाजगीमध्ये मी आणि देवेंद्र बोलत असताना काही गोष्टीवर चर्चा आला, कोणी कुठे जावं, सभा कुठे घ्यावी. देवेंद्र म्हणाला, दादा, ते मला दादाच म्हणतात, वडील भाऊ म्हणून काय वेगळा अर्थ लावू नका. अरे दादा, तुमच्याकडे पद असो या नसो, तुम्ही लोकमान्य नेते आहात, लोकांना आवड, तुम्ही कुठे गेले तर गर्दी होते. महेशात माझं कर्तृत्व नाही, लोक येतात, कदाचित काम आवडत असेल. मित्र, तुम्हाला मी काहीतरी केलं, काहीतरी दिलं, काही लोकांना उपयोगी पडलो म्हणून माझं काम करा असं मी म्हणत नाही. नाही, या मतदारसंघाला खासदार कसा असावा, नारायण राणेने 90 ते आतापर्यंत या जिल्ह्यात काय नाही केलं ते मला सांग. काही झालं नाही काम राणेच्या अगोदर कोणी. आत्ताही निघालो घाई घाई, निलेशचा फोन आल्यावर दोन रत्नागिरीची माणसं, एक सिंधुदुर्गातला वयस्कर अपघातातला माणूस, त्याला 3 मुली होत्या, तिन्ही मुली किडन्या गेल्यामुळे गेले. गेले. मामा मी काय करू शकतो? नाही, मला काहीतरी द्या. दुसरा एक आला, मला आई वडील नाही, भाऊ नाही, कोण नाही, मला घर नाही, घर बांधलं. अशा खाजगी गोष्टी घेऊन लोक आस्थेने येतात. एवढ्या वर्षात 90 ते आतापर्यंत मी एकाही माणसाला कधी माझ्याने होणार नाही, मी देणार नाही, नाही. हा काय मोठेपणाचा प्रश्न नाही, हा माझा स्वभाव आहे. अहो, काही लोकांच्या गरजा मी उसने पैसे घेऊन लहानपणी द्यायचे. मी इन्कम टॅक्स मध्ये कामाला, तेव्हा क्लार्कला इन्कम टॅक्स मध्ये 1500 रुपये पगार होता. आता पाहिजे अरे साहेब, माझ्या हातात नाही, जोशी नावाचे मंत्री आहेत केंद्रीय, त्यांना भेटा. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते ना, म्हणलं दिल्लीला जायचं आहे माझ्याबरोबरचा, आणि त्यांना घेऊन मी त्यांना भेटलो.
केंद्रीय मंत्र्याला भेटलो आणि सर, हमें ये गोवा की तरफ जा रहे हैं, हमें ये नहीं हो, ये हमें रास्ता चाहिए. काय बोलला नाही. राणे आप कैसे है, ये ते विचारलं आणि सांगितलं, हम आपको सँक्शन दे दे. त्यानंतर आमचं नितीन गडे आमच्या आले. आता त्या माणसाने एक क्रांती केली हो देशात, रस्ते ब्रिज क्रांती केली. किती रस्ते, किती ब्रिज, जम्मू काश्मीर, लडाख, और तिकडे कोण जात नव्हतं तिथे ब्रिज. त्याने आपला रस्ता त्याने केला. आता उरलेला मी परवा त्यांना सांगितलं, राजापूरचा पुढचा मिळवलं, कॉन्ट्रॅक्टर पळून गेला, दुसरा द्या, पण होऊ दे. कसा रस्ता झाला तर रस्त्याने जाओ, या रस्त्याने आठवण काढा नारायण राणेची, छान वाटतंय. किती वाटतं रे, सिंधुदुर्ग जिल्हा एवढा प्रशस्त, आज जिल्हा एवढा प्रगतीकडे जातोय, कोणी केला, काय क्षमता आहे हो? मला वाईट वाटत. मी आठवण त्या दिवसाची करत नाही. विधानसभेचा रिझल्ट लागला, मी आठवण नाही करता विसरून गेलो. पण मला एकाने तरी कुडाळच्या मतदारांनी सांगावं, त्या निकालानंतर आम्ही राणेंकडे गेलो आणि राणे बोलले नाही, काम केलं नाही, एक उदाहरण सांग. मी अनेकांनी मला सांगितलं नाही, असू दे, तो माझ्या आयुष्यातली अपघात होता, अपघातच झाला. मी समोरच्या मतदारांमुळे हरलो नाही, आमच्या कार्यकर्त्यांमुळे हरलो. भर कॉन्फिडन्स, दादा येतले दादा आणि फिरतायत आता गावभर बुवा, मी काय म्हणत येतले ते. तरी आज पण तुम्ही म्हणताय आम्ही एवढी 85 आहोत, बोलणं सोपं आहे, मिळवणं कठीण. वि. स. खांडेकरांचं एक वाक्य तुम्हाला सांगतो, मी माझ्या आयुष्यात त्या वाक्याचा पाठलागही करतो, अशी 2-3 वाक्य मी आयुष्यात विसरू शकतो. वि. स. खांडेकर म्हणतात, मोठं होणं सोपं आहे, पण मोठं पण टिकवणं त्यापेक्षा कठीण. आज आपण मोठे झालो आहोत, केंद्रीय मंत्री आहोत, ते टिकवायचं असेल तर त्या प्रकारचं काम मतदार मिळवायला. आपले मतदार आहेत, विनोदवाले मतदार, विनंती करा, मोदींची कामं सांगा. आज मोदींनी 80 कोटी, 1, 2, 3 नाही, 80 कोटी कोरोनामध्ये ज्यांच्या घरात अन्न शिजत नाही, ज्यांच्या घरात अन्न नाही, अशा लोकांना तेव्हापासून आज मितीपर्यंत चालू आहे, त्यांनी 80 कोटी लोकांना धान्य पुरवठा चालू. लोकसभेचा खासदार लोकसभेत देशाचा कारभार जे पाहतात, कायदे बनवतात, संरक्षण करतात, लोकहित जपतात, त्या लोकसभेचे 543 खासदार आहेत. 543. आणि त्यामध्ये आपला मतदारसंघ एक आहे. आणि उद्या तुमचं या मतदारसंघाचं महत्व वाढायचं असेल, या मतदारसंघाबद्दल भारतीयांना माहिती हवी असेल, किंवा तुम्ही कुठे गेला कुडाळ म्हणून आलो सांगायची गरज नाही, एवढंच सांगा राणेंच्या मतदारसंघात. लोक ओळखतात. आजही सांगा तुम्ही कुठे देशात जाऊन राणे के डिस्ट्रिक्ट सगळी व्यवस्था करता. अगदी रामलीला मंदिरात गेलात तरी एवढं आपण कमवलाय, मिळवलाय. आणि म्हणून महत्वपूर्ण निवडणूक ती जिंकली पाहिजे मोठ्या मताधिक्याने, मोठ्या मताधिक्याने जिंकायला. आता हे जिंकणार कोण, जिंकून देणार कोण, हे तुम्ही आहात. सगळ्यांचे मानकरी तुम्ही आहात. खासदार हा स्वतः एकटा फिरून काय निवडणूक जिंकू शकत नाही. खासदारकीचा उमेदवार कार्यकर्ते जेवढे मजबूत, कार्यकर्ते जसे आपल्या पक्षाचं ध्येय धोरण आपले पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांनी 10वं वर्ष आहे, त्या 10 वर्षात केलेली कामं जागतिक कीर्तीचं नेतृत्व म्हणून त्यांची ख्याती झाली, भारतापुरती नाही. आज गल्लीतले लोक पीएम बद्दल बोलतात, तो काय अवकात आहे. अरे त्यांची उंची कुठे जगात? अमेरिकेच्या अध्यक्षांनी त्यांचं कौतुक केलं, सांगितलं मोदी साहेब तुम्ही उत्तम प्रशासक आहात, एक चांगले नेते आहात. हे कोण बघतं? अमेरिकेचे अध्यक्ष. म्हणजे ज्या ज्या देशात जातात तिथे त्याला पुरस्कार दिला जातो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.